आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
नमस्कार. अखेर शेतकऱ्यांना खुशखबर, पीक विमा हप्ता जमा. पीक विमा सकाळी दहा वाजेपर्यंत जमा. पीक विमा हप्ता पंचावन्न हजार रुपये जमा. रविवारी अठ्ठावीस डिसेंबर, डिसेंबरच्या शेवटी सर्व शेतकऱ्यांना अखेर खुशखबर. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. पीक विमा पीक विम्याचा दुसरा टप्पा. पीक विमा भरलेले सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. पीक विमा पंच्याहत्तरवा हिस्सा वाटप करण्याचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. ही रक्कम हेक्टरी चाळीस हजार रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही बातमी वृत्तपत्राच्या माध्यमातून समोर आलेली आहे, ज्यामुळे शेतकरी बांधवांना समाधानाचे वातावरण आहे. ही पीक विमा वाटपाची यादी घोषणा तुम्ही पाहू शकता. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि मे महिन्यातील दोन हजार पंचवीस या तीन वर्षात पीक विम्याची यादी जाहीर झालेली आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचे नाव लगेच तपासू शकता. पीक विम्याचे वाटप सुरू झालेलं असून प्रत्येक जिल्ह्यात एकशे त्रेपन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आले आहे व कोणत्या शेतकऱ्यांना पंचावन्न हजार रुपये मिळेल याची बी माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहोत. आपण हे पुढे पाहणार आहोत. पिकानुसार मिळणारी रक्कम, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासा. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे. विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना नावेही यादीत आहे. मागील तीन वर्षात दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस पीक विमा एकत्रितपणे दिले जातो. पन्नास हजार रुपये ज्वारी भाता पिकासाठी तेवीस हजार रुपये, तर बाजरीसाठी बत्तीस हजार रुपये, तर पंचावन्न हजार रुपये मुगासाठी, तर उडीदासाठी पंचवीस हजार रुपये, सत्तेचाळीस हजार रुपये कापसासाठी, तर काही पैसे असे साठ हजार रुपये मुगासाठी आहे. आणि एका रुपयेमध्ये पीक विमा टप्प्याचे हा पीक विमा दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसमधील आहे. मधील पीक विमा एकत्रित जमा होत आहे आणि आजपर्यंत पीक विम्याचे वाटप पाहणाऱ्या शेतकऱ्यांना ही मोठी आनंदाची बातमी आहे. काल पहिला टप्पा जमा झाला असून दुपारपासून दुसऱ्या टप्प्याचे वाटप सुरू झालेले आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितले आहे की ज्या शेतकऱ्यांना खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना खात्यात आज शंभर टक्के पैसे मिळणार आहेत. अटी आणि सरकारी आदेश. आज शहाण्णव जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे. सोळा जिल्ह्यांची यादी बँक दिली गेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाचे कामे केले आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घातल्या आहे हे तुम्ही आपण सांगणार आहोत. पंच्याहत्तर टक्के पीक विमा आज शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. कागदपत्रे आणि बँक खाती स्थिती व तसेच कोणत्या शेतकऱ्यांना डिसेंबर म्हणजे रविवारीच्या दिवशी मिळणार आहे. अठ्ठावीस डिसेंबरच्या दिवशी पंचावन्न हजार रुपये कोणत्या शेतकरी मिळणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना पहिला टप्पा पीक विमा मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितले आहे की त्यांनी दोन महत्त्वाचे कागदपत्रे जमा करावी. ती जमा केल्यानंतर शंभर टक्के पीक विमा मिळणार. राज्य सरकारचे यासाठी तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर केले आहेत. जर तुम्हाला अजूनही पीक विम्याचे मॅसेज आले नसेल, बँककडे जोडले आहे का, म्हणजेच तुमचे आधार कार्ड बँकला जोडले आहे का, तुमचं आधार अपडेट आहे का, तुमचे बँक खात्याला नंबर जोडले आहे का, हे सर्व तुम्हाला तपासण्याचे गरजेचे आहे. नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना पंचावन्न हजार रुपये मिळणार व तसेच कोणत्या अटी आहे, अटी आणि सरकारचा आदेश. आज सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्री सांगितले आहे. यांनी सोळा जिल्ह्यांची यादी बँकना दिली गेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाचे कामे केले आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घातल्या आहे हे तुम्हाला मी मागच्या पेजवर सांगितलेले आहे. पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा आज शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे व तसेच पंचावन्न हजार रुपये म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार नाही व तसेच काही अटी पूर्ण केले आहे तरच तुम्हाला याचे पैसे मिळणार आहे. आणि जी अटी मी तुम्हाला मागच्या पेजवर सांगितले आहे म्हणजेच आधार कार्ड व बँक लिंकिंग, फोन नंबर. धन्यवाद.